त्याला
त्याला नाही इकडे सगळे
ते हा काय?
कट करून टाका.
पटलाय रस.
हा, इथं वाफा नाही.
आता लागली का वाफ?
पिया सगळे.
सांग चव सांग.
इकडचं बरोबर आहे.
मग पाणी टाकलं.
बरोबर आहे.
पाणी टाकून नाही उपयोग आता, पण मग मापात झालाय बरोबर.
मग पानचट होईल.
आपण पुरला पाहिजे ना रे त्या.
फक्त मीठ जरा.
नाही नाही.
जा पाहिजे.
आता जा का ना, आता नुसतं पाणी होत तिकडं. मग हे कागद नको नासू मग. तू एकच देतो त्या.
ठेवून लागत असेल ना. स्वीट चालू करून आलं घरी.
डावला.
हो मग लवकर त्या तिथून हाणू का?
एकदा ही पाशी पेटली ना.
हा?
खाली टाका.
वर.
शिंगड्या का कधी? हा हा, ते मध्ये चिपची करते बावड्या. नीट बरं हात लागत.
स्वीट ही बाजली बरं काय?
धरा हे.
नाही ना.
ही झालं.
आज नाही ते.
नाही बाजली.
जाळ नाही ते कशी भाजी.
आता जाळ झाल्यावर लागला त्या चांगला वाळलाय कुरकुरीत.
बावड्या ना कुठं नाही केला.
म्हणजे
काय कुठं ना केलंय?
तरी बारीक केलं चुलते.
चिलट्यात पाहिजे तर बाबा जळाय. उलट्यात केले हो.
गीत्या गीत्या अजून पुढे भांडका त्यांना टाक द्या भांडकायचो.
दूर गेला पाण्यात. समजा टाकी तो बुगा. आता काय करू, याच्या भोवती नच देव दगडा ठेवू. अरे
पटकन होईल हा.
हा, मग काही
वर जायला आता काय होणार आहे? निकरलाय मागून.
जाता जाता टाइम आहे तशी.
काय होईल परत तिथंही अशीच वल्ला करा.
नाही नाही, चूल पेटली पाहिजे, चूल पेटली पाहिजे.
देऊ मार.
दवणं आणा, आमका करा.
हे मांडकाच देऊ रे ठेवून आता.
जाळ फुका.
गॅस देतो ठेवून.
हा लाव वावड्या, उलटा लाव, उलटा उलटा. मी ते पेटून नाही.
बघ, एक काडी राहिली.
ना काम केलं. शेवटी काम झाला.
तिनं काम हा, एकदा फाटी पिटली ना मग टेन्शनच नाही.
तशी उलटी उलटी इकडं इथं इथं सोडा सोडा आता घ्या की झाला झाला भरपूर. ए, घे रे कुठे?
पण आता चूल पेटल.
हा.
आणि आता कुठं ना होईल.
तुला एक भांडका लावून मग त्याशिवाय पर्याय नाही ते.
वंटका काय हीच वंटकी आहे आता.
आपण 1 लाख रुपये मोठं लावू माहिती पेटून राहील.
आईला हात वाजलं सगळं शेट.
गरम आहे ना लय.
हात वाजलाय म्हणा.
अण्णा ते एक तर लावतो रे इथं. अण्णा एक वाळलेला दोन आण दोन. हे काय एवढंच होणार आहे का आता? ते झाली ओके म्हणायला.
पाय काय.
ना ते हे काढ मधला.
अरे मा हात
हे घे ना असं काढून.
काळे काढू का?
ओढून घे ना आता.
बोका काढ.
इथंच काढ इथं.
धर धर रे इकडे.
ते पित्त काढला असं आधी.
हातून ना.
ते ठेवू खाली तसं.
वडते.
कोयता देऊन घ्यायला लागेल आता तो पहिला.
इथं कट कर बरं ह्या.
आईला हे ना आता तुला.
Okay okay.
बस थोडं राहू द्या मला. गिरे जरा जरा होत.
हा, त्या मधलं भरपूर आहे.
स्वतः गेले.
मग चला एक जण टोप आणाय तिथे शिंगड्याच्या इथं.
बघ एवढा बस.
ते अंदाजानं टाक ना.
पण पार काय मिठाचं नाही मला.
हे तुमच्या ह्याच्यात लय भारी येते.
टाक जरा येईल मग. हे बघ रे ते मीठ.
हळद बघ बरं.
आहे तर ते मीठ मी बघून.
ते आचार्य आता तो
माझ्या का आता लागलाय.
टाक.
बघा बरं हळद अजून टाकू.
हळद लागलच ना अजून आहे ना हळद अजून.
आहे ना
ना टाका हळद टाका.
बघ रे बावड्या.
बघा बस.
बस.
इकडं आहे मोकळा.
आता तुम्ही लय लांब जाऊ म्हणून.
थांब ना, ठेवू ना पहिले हे जरा तापून
बस का आता? ओके का?
खाली अंधार पडून.
आधार पडतो रे काय?
नाही नाही.
याला पाठव.
मला देईल बरं का.
जा का पाहिजे.
आता जा का ना, आता नुसतं पाणी होत इकडं. चालतंय ना, काढून घे ते डायरेक्ट खाली ठेव.
मसाला इकडे तुला पाणी घाल तिकडे. कढीपत्ता घे.
भाऊ मामा बोला कडे पत्ता दे.
कढीपत्ता फेका. नाही झालं तुला.
असा आता कसा
आता कसं येतंय
आणि म्हणतो नाही येत मला.
येतंय तर घरी.
नाही नाही, पत्त्याचा मारा करायचा. आधी ते टाक, ते टाक.
टाका पटकन बरं का ह्यावेळी.
मसाला फोडून घ्या.
खाली गेला तुझ्या.
टाका. हे झालंय बारीक चमचा. कोणता मसाला आहे हा?
खोबरा.
कांदा खोबरा मसाला आहे.
खोबरं आहे.
जरा तिखटच करा बरं का.
आधी बघू ना तिखट.
नाही मी.
मिरची पावडर आखी टाकायला लागेल.
ते नव्हतं लगेच टाकत आहे.
मी म्हणलं आधी मिरची पावडर ते टाकलं असं आधी.
तुम्हाला टाका म्हणते ना, काय काय
घ्या जरा मिसळ, पण ते मसाला टाका मसाला.
आता टाका याच्यातच बाजून घेतलं पाहिजे, टाका ती.
तेच सांग. थांब ना, ते आता लागेल. ते काय टाकलं? तिखट पावडर आहे. जरा ते. टाकू का?
टेस्टी मसाले.
गोडा मसाला आहे.
गोडा आणलाय.
ठेवला काय त्यातला?
आता कसा गटका झालाय.
कोथमीर जरा मजा
अरे हो.
कोथिंबीर आणली का?
नाही नाही, कोथिंबीर द्यायची नाही.
जरा वाळली.
याला मार रे सचिन, ते होतं.
नाही वर लागत अजून.
नुसतं मसाला फेकू हो द्या दूर. ती घरची ना?
हम्म.
ही नको देऊ ना.
नाही, टाक घरचे होते तिखट होत कचकून.
नाही, ही नको अर्धी सगळी.
टाका, तिखट करायचे म्हणले.
लई.
होते ना तिखट, राणा तिखट नाही वाटलं ना काय? हा?
बस, थोडंच टाक, थोडंच टाकू, थांबा.
हे लागेल काय? इकडे टाका ना.
पाणी टाका.
असा हलवा.
धरायला होतो काहीतरी.
पाणी घे ना जांभळीची.
पाणी. सचिन, हलव पूर्ण याच्यातून.
पटकन हलव सगळं खाली.
हलव खालून मधी मधी मधला घे, हा.
किती तेल किंवा बरं राहिलं होतं ते याच्यात.
होतो का पाणी?
हा वदा.
तेल होता ना.
बस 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 थोडं.
मध्ये घे, मध्ये घे जरा खाली. हा. मध्ये घे जरा. हा, तेवढा घे जरा. जा का ठेवू ना.
जागा नाही का मोठा तिखट?
एवढाच आहे ते.
आता गरम पाणी.
याच्याच वरती, याच्याच वरती टाका.
गरम नाही, एकदमच टाकायचा.
हा का?
मग आता ते काय?
कुठं गरम वात उकरून ठेवायला लागेल याच्यात आपल्या.
बरं.
टाका पाणी.
टाका पाणी टाका.
त्याला काला ठेवलाय मग.
गुड बुक.
हा, तेल हे कसं आला याला तेल आहे बरं टाक ना, गरम आहे सचिन त्या.
टाकू का? हा, टाका. नाही, गरम पाणीच पाहिजे ना आपल्याला.
हा, नाही मग त्याच्यामुळे म्हणला रंजन. बरं, आता किती काय कसं
झाला असेल काय?
नाही रे.
थांब ना, आपण आता जरा
पाणी देऊ का होतं जरा अजून?
तरी बाकी आले शेट हा? कसं काय?
तिखट कमी आहे, मीठ पाहिजे.
मीठ पाहिजे का? मीठ बारक आहे ना, त्याच्यामुळे जरा हे झालं.
चवीनुसार टाकतील ओले जे जे टाकतील.
दोन पलटी होईल सगळं.
असते जरा लांब वाढायचा पहिले हा.
बरोबर रसा आटून गेला त्यांना.
हा ना,
आटाय नाही ना म्हणा मामा, पण ते आता त्याला जर तिखट कमी झाला तर.
हा, तिखट कमी झाला.
दर बरं वड भर परत, नाही तर पाणी टाक.
ओके झालाय.
पण पुरल का नाना? दे बाबा मग दे.
नाही नाही, मला नाही कळत.
अरे पण वड ना.
नाही ना कुठं.
अरे वडायचा एक बरोबर का?
थोडी चटणी असते ना वाढवला.
हा, मग तेच सांगतो मी.
डाबला सांगा ना थोडी.
आता
कसं काय?
बरं.
झालायच आहे ना.
इकडे बॅटरी मारत आहे कोणतरी.
पाणी वाढवायचं म्हणलं.
याच्यावर.
आता आलंच रे मला वाटत.
सुटलेला चेक केला का सुटलेला?
झालाय, मागाशी सुटला होता. धर रे, नाही सचिन.
नाही का, क्वालिटी झालंय.
नाही नाही, सुटलेला मगाशी सुटला होता का रे? धर.
बघ ना.
बघा चेक करू.
ठेवू का झाकण का काय करू?
अजून तो रस्त्यावर आहे तिकडे.
तिखटही नाही तसा.
काय कसं काय?
चटका बसल काय बाबा, ही पिशवी घे ना.
धरता येणार नाही बरं का त्याला, कडे नाही नीट सगळ्या बोर.
त्यामुळे आधीच हात बागा.
हा, ते
हे आहे ना मस्त. हे, असं आहे.
मटेरियल भरपूर आहे मला.
नाही नाही, ते आहे.
हा, आणले.
तीन झाला बरं का, तीन जण, हा? तीन जण झाला.
अरे नाही ना गावा तिथं.
बावड्या खुर्ची उघड.
घ्या बरं.
बावड्या कसं काय?
एक जण म्हणलं जेवाय खीर केले म्हणतो.
मग तू दे किर देऊन.
काय नाही आलो, ठेव. झालं का?